प्रमाणे की बाबाजींनी बघा जे जीवन आपलं सुजलाम सुफलाम व्हावं, त्याने जीवन काय बघा शक्ती आपला सामर्थ्य प्राप्त व्हावं, त्यासाठी चार पथ्य बघा भक्तांसाठी दिलेले आहेत. नाही नाही नुसते भक्तासाठी सर्व समाजासाठी सुद्धा ती महत्त्वाची आहेत. जसं एखाद्या सर्व्हिसमध्ये काही अटी नियमाचं अटी नियमाचं पालन करायला सांगतात, नाही त्याला निलंबन केलं जातं, नाही पालन केलं तर. त्याप्रमाणे भक्ती मार्गामध्ये बाबाजींनी चार पाच पथ्य सांगितले, चार पाच पथ्य. त्यात पहिलं पथ्य सांगलेले आहेत परदाराचा त्याग. म्हणजे जसं आता मला उदाहरण दिलं आपल्याला प्रभू रामचंद्राचं, की प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये एक पत्नी व्रत राहा आणि स्त्रीने एक पतिव्रत राहा. अशा रीतीने बघा की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ मूर्ती त्या घरामध्ये चांगले पुण्या भाग्यवान शिलवान वगैरे जन्माला येतील, जेणेकरून ऐसा पत्र एक गुंठा त्याचा तीन लोकांचा झेंडा होऊ शकतो, नाही बापसे बेटा सगळे बघा म्हणू शकतो. असं मत बघा त्या ठिकाणी या पहिलं पथ्य पाळण्याचं काही परदाराचा जर त्याग केला तर त्याने का होऊ शकतं. असे अनेक बघा या आपण या जगामध्ये पाहतो, ज्यांनी पथ्य पाळले त्यांना ते पुढे काही जन्म मुलं जन्माला आलेले आहेत. अशा रीतीने प पहिलं पथ्य आहेत परदाराचा त्याग. दुसरं पथ्य आहेत परान्नाचा त्याग. बाबांनी एका दोनच वाक्यात सांगितलं, खावं जातचे खावं आजचं मार्ग. आता जात जगामध्ये जाती किती बाबांनी सांगितल्या, अनेक प्रकार जाती जगामध्ये असतील, मात्र बाबाजींनी फक्त या विभागणी या जगामध्ये दोनच जातीमध्ये केली, एक सुजात आणि दुसरी कुजात. सुजात याचा दुसरा अर्थ आस्तिक आणि कुजात म्हणजे नास्तिक. म्हणजे याचा अर्थ बाबांनी सांगितलं की तुम्ही काय करा, जे कुजातीचे असतील, दुष्टप्रवृत्तीचे असतील, त्यांचं काय करा, अन्न खाऊ नका, त्यांच्याकडे भोजन करू नका. लक्षात घ्या. तर कोणाचं घरचं खा, जे चांगल्या जातीचे असतील, चांगलं म्हणजे जे सुजातीचे असतील, आपण म्हणतो तुकामध्ये येते पाहिजे येड्या गाबाळाचं काम नाही, या या प्रवृत्तीप्रमाणे जे आपल्या जातीचे असतील त्याप्रमाणे बघा त्या ठिकाणी आहाराचं पथ्य पाळा. हे बघा अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जर ज्यांचा घरचं अन्न करतात महत्त्वाची बुद्धी होईल. तर त्या ठिकाणी बाबाजींनी उदाहरण दिलं भीष्माचार्यासारख्या मोठ्या एका वीराचं, ज्या भीष्माचार्यांनी कौरवांच्या घरचं अन्न खाल्लं होतं, तर त्या ठिकाणी बघा त्या समोर द्रौपदीचा वस्त्रहरण होत होतं, मात्र त्यांनी ते थांबू शकले नाही, कारण का त्यांची बुद्धी भ्रष्ट झाली होती त्या कौरवांचं अन्न खाल्ल्यामुळे. आणि म्हणून म्हणून मग त्यांना त्याला त्यावेळेला मान खाली लागली घालावी लागली होती. म्हणजे अन्नाचा किती प्रभाव जीवनात होऊ शकतो असे अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळते. म्हणून बाबांनी दुसरं पत्र सांगितलं परदारा परान्नाचा त्याग. तिसरं पत्र सांगितलं बाबाजींनी जीवनामधलं परधनाचा त्याग. की थोडक्यात बाबांनी त्याच्या वर्णन करायला सांगितलं, म्हणजे दुसऱ्यांचं फुकट धन घेऊ नका. तर तुकाराम महाराज म्हणतात आपल्या अभंगामध्ये, जोडून या धन उत्तम व्यवहारे. मी धन जरूर कमवा, तर कसं कमा, कष्टाने कमा, परिश्रमाने करा, लक्षात घ्या. अशा रीतीने बघा धन धन कमवून त्याला भीती नाही.
मात्र तुम्ही खोटं बोलून, चोऱ्या करून अशा अनेक माध्यमातून धन जर कमवलं तर त्याने काय होईल, आप आपणच आपापचा माल गपापा बरं का. ते धन कसं जाईल वाया, तर धन कसं बघायला जाऊ जाऊ शकतं. तसं उदाहरण दिलं, दिलं एक घोडा एक घोड्यावाला होता म्हणे, त्या घोड्याने बाजारामध्ये विकायला आणला बरं का. बाजारामध्ये विकायला आपल्या सर एक व्यक्ती त्या ठिकाणी गेले, म्हणे मग म्हणे घोडा केवढ्याला आणला बरं का, केवढ्याला आणला बरं का, त्यांनी विचारलं. त्यांनी बरं सांगितलं किंमत बरं का. आणि मग त्या ठीक आहे म्हणे, मग असं करा मग मी मी ट्रायल मी ट्रायल घेऊन पाहतो म्हणे, मग मी काय करतो, तुम्ही जे सांगितलं त्या घोड्याची किंमत आहे मी मग त्या विचार करतो म्हणे. मग त्यांनी काय केलं, तो घोडा घेतला घेतला म्हणे. मी काय केलं, ट्रायलवर फेरफेर मारत घोड्यावर, मग तो काय केला, जो घोडा घोडा त्यातून घेतला, जो घेऊन गेला तो पण आलाच नाही बरं का. दुसरा एक व्यक्ती त्या ठिकाणी आला, का हो म्हणे तुमचा घोडा केवढ्याला गेला म्हणे बरं का. त्यांनी काय सांगितलं म्हणे, जेवढ्या आणला तेवढाच गेला, का यांनीसुद्धा तो घोडा कसा आणला होता बरं का, असा त्याच्याकडून आणला चोरून पळून आणला होता. म्हणजे हा बाबा मग कसं होऊ शकतो, असे अनेक उदाहरण आपण पाहायला मिळतील. म्हणून बाबांनी सांगितलं, चोरीचं धन, खोटं बोलून धन काय कर कमवू नका. तर कसं धन कमा, कसं धन कमा की जुने धन उत्तम व्यवहारी, म्हणजे खरं बोलून थोडक्यात कष्ट करून धन कमा, निश्चित बघा ते तुम्हाला चांगली बुद्धी देईल, नवे नवे तुमच्या हातून चांगले कर्म होतील. अशा रीती मग बाबांनी सांगितलं परधनाचा त्याग करा. आणि शेवटचं मुद्दा सांगितलं बाबांनी महत्त्वाचा, परनिंदाचा त्याग. आजकाल घरामध्ये असो, जगामध्ये, गावामध्ये असो, बरेचसे लोक आपल्याला काय काय पा पा बोलताना मिळत बोलताना काय बोलताना आढळतात, दुसऱ्या तिसऱ्याचं बघा काहीतरी हां जीवनातल्या काही गोष्टी बघा सांगत असतात, म्हणजे निंदा, थोडक्यात निंदा निंदा करत असतात, दुसऱ्याबद्दल वाईट बोलत असतात. म्हणून बाबाजींनी सांगितलं, जर तुम्ही दुसऱ्याबद्दल काय केलं, वाईट बोललं, त्याची निंदा केली, तर त्याचा किती त्याचं पाप उलटं काय त्याने की ते ते पाप बघा तुमच्या त्यांच्या वाट्याला आल्याशिवाय राहणार आहेत. म्हणून दुसऱ्याची निंदा करून उलट उलट काय बघा पाप पातक आपल्या डोक्यात घेऊ नका. तर काय करा, निंदा न करता का काय करा, बाबांनी सांगितलं आपला विचार कसा असावा. तसं स्वामी विवेकानंद म्हणतात, माझ्यापेक्षा तुम्ही शमा काय करा शंभर पट मोठे व्हा की नाही. त्याप्रमाणे Shantigiri बाबांसुद्धा असा मुद्दा आहेत की तुम्ही सर्वजण बघा काय करा, बाबापेक्षाही तुम्ही हजार पट मोठे व्हा, लक्षात घ्या. असा रीतीचा आपला विचार विचार असला पाहिजेत. कारण धर्मशास्त्र म्हणतं तुम्ही काय केलं, दुसऱ्याबद्दल वाईट विचार केला तर तो वाईट कोणाचं होतं आहे की नाही? जो दुसरा दुसऱ्याचा वाईट विचार करील तर वाईट कोणाचं होतं, जो विचार त्याचं वाईट होतं लक्षात घ्या. मग बाबांचा मुद्दा असा आहे, जो दुसऱ्याचं वाईट करतो त्याचं वाईट होतं. मग जर आपण दुसऱ्याचा चांगला विचार केला तर पहिलं चांगलं कोणाचं होईल, जो दुसऱ्याचा चांगला विचार केला तर पहिलं बघा चांगला होईल, लक्षात घ्या. हे सूत्र बघा आपण प्रत्येक लक्षात द्यायचे. म्हणून कोणाही कोणाबद्दल विचार करताना काय करा, पॉझिटिव्ह विचार करा, नकारात्मक विचार करू नका, जेणेकरून तुमच्या त्यामध्ये नुकसान होईल, तुमची त्या त्या ठिकाणी बघा त्या ठिकाणी काय होईल, तुमची किंमत कमी होईल. या दृष्टिकोनातून इथे चौथं लक्षण सांगितलं महत्त्वाचं जीवनामधलं काय सांगितलं चौथं लक्षण, परा परनिंदेचा त्याग. म्हणून कोणाची निंदा न निंदा न करता उलट काय करा, त्याच्या याच्यामध्ये चांगला गुण गुण असला तर त्याचं काय करा, तो गुण गुण त्याचा चांगला गुण काय करा, आणखी त्याचा आणखी त्याचा मग मीठ बसायला लावून त्याला आणखी जास्त काय त्याला त्याचा प्रचार प्रसार करा. अशा रीतीने बघा या आपल्या जीवनामध्ये जे काही आपले पथ्य पथ्य सा सांगलेले आहेत ती बघा आपण पाळली तर काय लाभू शकतो. वेळोवेळी अत्यंत पोटतिडकीने बाबा बाबा सांगायचे आहेत. म्हणून जे जे बघा भाई भक्त या चार पथ्य बघा आपल्या जीवनात पाळते त्या जीवन आपल्याला निश्चित बघा अनुभवाला राहणार आहेत. आणि मग आपण आपण बघा प्रत्येकाने काय करा त्या जीवनामध्ये या चार पथ्याचा उपयोग करा आणि लाभ घ्या आणि अनुभव घेऊन बघा. त्याचप्रमाणे.